डेकोरेशन केलेलं आहे. आपले मुख्यमंत्री येऊन उद्घाटन करून गेले. आपण खाली गेलेल्या बघूया, जाता जाता बघूया. एंट्रन्स असा आहे, पार्ट टू असं आहे. आपल्या चॅनल दाखवतो जात आतमधला. इथे पूर्ण माहिती दिली, स्टेशनची पूर्ण माहिती दिली आहे. टाईपची कसं बनवलं, कसं टाईपचं हे स्टेशन अशी पूर्ण माहिती दिलेली आहे. असं पहिले त्या तण असा आहे, दुसरं तण असं असं टाईपचं तण आहे, असे पूर्ण दिलेलं आहे. तो दिले टाईपचं बनवलेलं तक्षर तक्षर असं टाईपचं बनवलं. स्टेशन असं आहे, असं ते टाईपचे दाखवलं. हे बघा, पहिले अशी मेट्रोचं ख खणतात आणि असे असे टाईपचे बनवतात. तक्षर पार्ट टूमध्ये आपण आलो. पहिला पार्ट बघितला, आता दुसरा पार्ट बघण्यासाठी चाललो आहे. इथून ते वरली नाकापर्यंत आपल्याला चॅनल दाखवतो. वरली नाकापर्यंत दुसरा पार्ट बघतोय, आपल्या चॅनल दाखवतोय. मध्ये बघितलं तसं ही व्हिडिओ तिकीट काउंटर आहे. तिकीट असे असे पर्याय ठेवले आहेत. तिकीट काउंटरचे असे माहिती दिली. कुठून तो कुठून होता चालली. दुसरा पार्ट टू आपल्या चॅनल दाखवतो बघा. आपण तिकीट काढलं चाळीस रुपये पर पर्सन, दहा चाळीस रुपये सिंगल. आणि इथं आपण तिकीट काढून चाललो आहे. एंट्री करत करत चाललो. आता पहिले एंट्री करत जाऊ आपण. अंडरग्राऊंड असं आहे एंट्रन्स गेट. मात्र तुम्हाला दाखवत आहे. साफ सुंदर एकदम स्टेशन आहे बघा. आपल्या चॅनल दाखव बघा, साफ सुंदर स्टेशन. आतमधला परिसर तिकडचं असं स्टेशन आहे बघा. आपल्या चॅनल दाखवत बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. असं भव्य दिव्य स्टेशन आहे. आचार्य मार्ग जाणार आहे. रेल्वेच्या डबेत एंडिंग लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत आहे. आपल्या चॅनल दाखवत बघा, लास्टपर्यंत आहे.
सेकंड पार्ट टू बघण्यासाठी स्टेशनचा अंडरग्राऊंडमध्ये आलो आपण. आपल्या चॅनल दाखवला बघा underground metro Dharavi junction, Dharavi station आहे. आपल्या चॅनल दाखवलं बघा धारावी स्टेशन. आता बाहेरचा परिसर आपण बघू. हे बघा धारावी स्टेशन आपल्या चॅनल दाखवतं. Dharavi station metro, underground metro, धारावीचं station, Dharavi station. पूर्ण माहिती दिली कसं उतरायचं कसं नाही. ॲरो पण दिलेलं आहे आपल्या चॅनल दाखवतं. ॲरो ॲरो दिल्यासारखं आपण चालत जायचं. कसं आप आपल्या आप चालू होतं, गेट बिन आपल्या आप चालू होतं. अंडरग्राऊंड मेट्रो पहिला अनुभव बघायला चाललं पब्लिक. अंडरग्राऊंड ही अंडरग्राऊंड मेट्रोची माहिती तुम्हाला दिली आहे बघा. मंदिर स्टेशनची पूर्ण माहिती दिली आहे, ॲरोमध्ये दाखवले बघा. पूर्ण स्टेशनची माहिती दिली. अंडरग्राऊंड पार्ट टूमध्ये आपण आलो आहे आणि पूर्ण स्टेशनची पूर्ण माहिती आहे बोर्डात दिलेली. आता सर्व समजणार शीतला देवी मंदिर आलेलं आहे. शीतला देवी चांगलं एकदम स्टेशन केलेलं आहे शीतला देवी मंदिर. आपल्या चॅनल दाखवा बघा अंडरग्राऊंड मेट्रो दादर स्टेशन. उतरू शकतो का? उतरून दाखवू. तेव्हा दादर स्टेशन, दादर स्टेशन हे परिसर आपल्याला दाखवत आहे. मंदिर एकदम चांगलं केलं आहे श्रीगणेश मंदिर. आपल्या चॅनल दाखवा बघा श्रीगणेश मंदिर. असतं मार्केटला उतरलो वरली नाक्यातला. हे वरली नाका स्टेशन लास्ट स्टॉप आहे. लास्ट स्टॉप वरली नाका आपल्या चॅनल दाखवतो बघा. नाक्याचा परिसर लास्ट स्टॉप आहे वरली नाका. वरली नाक्याचा स्टॉप आहे, वरली नाक्यातला stop.
Is going to arrive on platform number one.
आपण आचार्य अत्रे चौक. आपण आपल्या चॅनल दाखवतो पहिला लुक आपल्या चॅनलवर आचार्य चौक असं चॅनल आहे. असं त्याचं तिकीट ग हे स्टेशन आहे. स्टेशनचं असं पहिलं लुक आहे. असं मॅप दिलेलं आहे. कनेक्ट कसं झालेले असं होतं नाही, भारत भारतात आहे असं होतं, बाहेरच्या देशात होतं. असं स्टेशनचा लुक आहे, एकदम नवीन लुक आपल्या चॅनल दाखवतो बघा. टॉप वरळी नाकाचा पुन्हा स्टेशन दाखवतोय. जिने उतरणारा चढणारा जिने आणि बाजूला हे उतरणाऱ्याला पण ठेवलं त्यांनी उतरणार. ही पूर्ण माहिती दिली बघा आपल्या चॅनल दाखवलं. वरळी नाक्यातलं शेवटचं.